कोणची आज दिवसामध्ये भरपूर कामं झाल्यात, म्हणजे हे आण ते आण आणि भरपूर काय झालं. माणसं टेबल बिबलं घेऊन चालले आणि काही चालले काय माहिती, एकवीला जावाचा विचार वाटते त्यांचा. तर काहीच इकडे आम्ही आता माझ्या भाची
बरं आहे ना असेल तर. सो गाईस, ही बघा एक गारगी.
काय खाते ह्या बघ, मामी आल्यान आता आल्यान दुपारची दुपारची नव्हत्या या दुपार. सो गाईस हे बघा आमच्या घरात तरी आलं तशी असते. तर मंडळी, मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज चाललो आम्ही भाचीच्या नामकरण सोहळ्यासाठी. ॲक्च्युली आमच्याच घरी असते ते, म्हणजे ॲक्च्युली माहेर घरीच असते, पण मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आमच्या घरी करा मांडतात, म्हणजे देवी बसते. त्याच्यामुळे सुतक असल्या कारणाने आम्ही विचार केला, म्हणजे आम्ही नाही, सर्वांनी विचार करून ठरवलं की तिकडेच करू आणि मग त्याच्यानंतर मग तिला घरी आणायचं आहे. सो आज आज दिवसामध्ये भरपूर कामं झालेत, म्हणजे हे आण ते आण आणि भरपूर काय झाले. डेकोरेशन पण केले, तिकडे पण थोडासा टाईम झाला आणि आत्ताच आम्ही आले जस्ट आणि आता रेडी होऊन लगेच निघतोय. सर्व पाहुणे वगैरे पण आलेत, तर दोन गाड्या घ्यायचा विचार चालला आहे. सो चला परत तिकडे पण पालीचा फेस्ता आहे, तर हे झाल्यानंतर पालीच्या फेस्त्यात पण थोडंसं जाऊ. सो चलो जाऊया. माणसं टेबलं बिबलं घेऊन चालले आणि काही चालले काय माहिती, एकवीला जावाचा विचार वाटते त्यांचा. बघा
ये धावगे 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 धावतात धावतात.
शाली घेतल्यान गेलो एक. चला चला टाइम होतो चला. तर काहीच इकडे आम्ही आता माझ्या भाचीला थोडीशी कपडे वगैरे घालत आहे बघा. कोणशी डोकरी हे डोकरे ना काही नाही तेच. कोणची
मावशीचा वारला. मी मावशी
असं तर असं जरा हा फिरकसले चेहरा बघ.
ताट भरायला लागली.
फेक का फेक ना का जरा टापराव तुला आले गो आई बघ, आई बघ माझ्या ताईला काय आता पोरीची मी बघत होतो ते डायरेक्ट ओपन करत असते. ही बघ हा एक मी सांगेन तेव्हा जो घे.
टाळ्या वाजवा.
नाही, जवळ नाव जवळ सगळं असतं दिसेल तेव्हा टाळी वाजवायच्या.
असं त्यामुळे दिसेल त्यामुळे
हा
घ्या.
सगळ्यांना.
घे का
तुम्ही पण मानास नाही माहिती.
हो, असं एका नंतर.
डोळ्यांचा पुरीचे
कसं जावं लोकच ना.
हा, तसं हा.
एक काम करतो या साईड.
घ्या.
एक मिनिटाची काढते ना.
हा फेक काढताना आयला बघा.
शाबाशी.
ते पहिला फोटो घेते काढताना.
लेणे ना ते माकलं ते.
आयला बघ, आयला बघ, आयला बघ. हा चाल, वन टू थ्री.
गार्गी गार्गी
टाळ्या तरी वाजवा. तोंडात भरले.
मधी नायला, मधी नायला. असा टेचा तटे ते गार्गी नाव दिसेना असं जरा त्याला काहीतरी असं धरून ठेव.
आता दिसू लागला.
हा नायला बघा गवाटे बघ. आता ताई काय बघितली माझी बी बघ ना.
हा.
चालत तो नका ना गाडी.
घे जरा कसं असेल तो नाव नाव हा बघ स्माईल.
आम्हाला अजून फेस्त फिरच आहे.
हा, घे. हा, दिसते दिसते नाव दिसते. स्माईल.
नाईट पले.
एक एक
चादर घेऊन ये.
आयला बघ, आयला बघ, आयला बघ, आयला बघ, बाय बघ.
हे जागा
सो गाईस हे बघा आमच्या घरात आलं तसे असते.
नाही.
फोटोग्राफर पण मीच, फंक्शन पण आमचंच, मीच फोटोग्राफर.
ए आम्ही कोणाचे नाही.
हा हा लागते नाही का त्याला?
आम्ही नाही.
हा दोघं पण राहा. ताई उभी रे.
घे आई बाबा.
आई बाबा.
घ्या.
हे बघ मामी आयल्यान आता आयल्यान दोपारशीन दोपारशीन होत्या या दोपारशीन होत्या. सगळी भाजी बिजी कापून दिली,
मम्मी समजावा जरा या.
भाजी बिजी कापून दिली, सगळं केल्या नंतर आत्ताच सात साडेसात आठला काहीतरी गेल्या त्या.
हो, सगळं करून दिलं.
साडेसात आठला गेल्या लगेच आल्या त्या दहा वाजता.
ओरे होती नुसतं.
अ त्या दिवस करले. हा मग घर आमचे त्याच होत्या पहिला. तरी आहे आमची गार्गी. गार्गी ग गार्गी
अगरबत्त्या तुटली बघितलं.
गार्गी गौ गाऊ ती काऊ होती आता ही गाऊ ग गाऊ गाऊ ग
गाऊ गाऊ.
गाऊ.
आता माझ्या गाडीवर एक जागा खाली सुट्टी करून नाव टाकलं गार्गी. तिसऱ्या येईल मग तिसऱ्या टाकलं गाडी.
बरं आहे ना असं.
सो गाईस, ही बघा एक गार्गी झोपलेली आहे. फक्त मामाला तिने कॉपरेट केलं फोटो काढायला, बस. त्याच्यानंतर काय नाही, डायरेक्ट झोपी, डायरेक्ट झोपी आहे बघा, झोपी. यो.
मस्त झालं बोलू.
वा गालतीचे तुम्ही खाटेवर खूप हा
ए, काय खाते?
काय खाताय?
धान्य बिरजानी आहे ती.
बिरजानी बिरजानी खाताय.
हा बघा, माझी बायको वाढायला लागली आहे.